वातावरण पावसाचं नाही वरते ढग पण नाही पण पाऊस मात्र गारपीट झाली वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र बीजेपीच्या बाजूने लाभलेला असतो एकंदरीत ही मोठी संशोधनाची वेळ आपल्यावर सल्वून आली आहे लोकशाहीचं पतन होऊ नये जर तुमचा आमचा भरोसा नाही आहे आणि म्हणून आम्ही एक त्यांना सुजाव दिला होता की ईव्हीएम मशीन पण ठेवा पण व्हीव्हीपॅट जे येतं ते मतदाराच्या हाती आलं पाहिजे त्याला क्रमांक असला पाहिजे बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि त्याच्यावर सही घेऊन बाकीच्या मतपेटीत तो टाकला पाहिजे एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्राचे जे काही भक्त आहेत त्यांना माझा आव्हान आहे का आदर्श प्रभू रामचंद्राचा आदर्श होता तो आदर्श बीजेपी ने स्वीकारला पाहिजे